मोबाईल आहे बघा. ओ टायमावर नक निघलाय यो. भाऊ सोन्याची चप्पल, सोन्याची चप्पल. नमस्कार नमस्कार नमस्कार, welcome back to Hiten Thakur vlogs. आणि बरेच दिवसांनी आपण असं साखरपुडा वगैरे कव्हर करायला आलोय, कारण बरेच दिवसापासून कुठे गेलोच नव्हतो, आपलेच व्लॉग चालू होते. त्याच्यानंतर मग आपण आले होते म्हणजे आज तेलीपाड्यामध्ये योगिता ताईचा साखरपुड्यासाठी, आणि खूप धमाल होणार आहे इथे. आणि ऑलरेडी सर्वजण आलेले आहेत, पाहुणे मंडळीसुद्धा आलेले आहे आणि त्यांची नाश्त्याची व्यवस्था आता सध्या चालू आहे. स्टेज बघता या साईडला समोरला सुंदर असा स्टेज. चला आतमधल्या साईडला योगिता ताई वगैरे आहे, त्यांच्याशी पण भेटवतो तुम्हाला. आता हे बरेच काही लग्न वगैरे होते, पण मला आता कामामुळे जमत नाही सर्व इथं जायला, पण संडे आहे म्हणून आज इथं आलोय. बघूया आता हा व्लॉग कसा होते ते तुम्ही कमेंट करून सांगा. बाकी चला सुरू करूया यो व्लॉग. आपल्या साईडला इथं पाहुणी मंडळी येतात आहे, त्यांच्यासाठी बघा वेफरची सोय केली सर्व. हॅलो नमस्कार, इथं बघा हाय, सर्वांसाठी बघा सोय, पेढे वगैरे. राजदीप दादाची मम्मी, हा हा मामी आहे ताईची, योगिता ताईची जरा फोटोशूट चालू आहे इथं आतमधल्या साईडला, पण तोपर्यंत पाहुणे मंडळी येतात आहेत, त्यांच्यासाठी डिश. आत्या आणि तुम्ही मावशी, आई तुम्ही आजी, आजीसा, आणि तुम्ही मावशी, मामी, मामी, आणि या आई योगिता ताईची आई दिसते बघा समोर. ही बघा ये साईडला नवरीची भाची, हाय कर, हाय हाय कर असा बघा कसली सुंदर ती नटली आज.
हाय कर, फक्त हाय कर मामाला.
ही पण हाय कर, नाही ती नाही करत.
हाय कर, हाय.
आणि तुम्ही बहीण आहात.
मी बहीण. हा,
हा ही मस्त दिसते आज.
मग आमची पण मस्त दिसते बस.
ती पण ती जरा रागीत रागीत आहे. आया आया. योगिता ताईला बघताय आणि तिच्या साईडला तिच्या सर्व करवल्या दिसतात आहेत तुम्हाला. बराच वेळ गेला मगाचपासून, कधीपासून 3ला बोलवला आणि बराच उशीर झाला आपल्याला.
करून एकदाचा तो झालाय साखरपुडा, पण आम्ही खूप मज्जा करणार आहोत. अजून झाली नाही सुरुवात, तर होणार आहे. बघूया काय होते पुढे पुढे.
ताई तू काय सांगशील?
आनंद वाटते. कॉंग्रॅच्युलेशन्स योगिता. आता बघू, धमाल करायचीच आहे. आता इथं सुरुवात आहे, बघूया.
ताईने आले आले सांगितलं जाम नाचणार आहोत,
नाचणार आहोत पण
नाचणार आहोत, पण बघूया काय गडबड नाही झाली पाहिजे.
होईल होईल, व्यवस्थित होईल.
आम्ही ट्राय करू.
करवले असताना गडबड नाही होत.
नाही, पण आम्ही ट्राय करू, पण आम्हाला चांगलं करायचं आहे. बघूया.
आणि दीक्षिताला काय बराच वेळ गेला काय तयारी करायला?
होईल होईल.
<laughs> चालेल.
करत करत तयारी आमची केलेली आहे, त्यामुळे आम्हाला खूप लेट झालेला आहे.
आणि आता साखरपुडा पण I think so आलाय ना. चला मग आता जाऊया बाहेर. या कोण आहेत? या करवल्या आहेत ना छोट्या छोट्या.
छोटे छोटे.
पोरं बिचारी नुसती कामं करतात आहेत या साईडला. टायमावर नख निघलाय यो, सगळा झालाय आणि नख निघलाय. साईडला ताई ना आणि साईडला भाऊ आणि छोटी. हॅशटॅग सर्वजण करवलं दिसतात बघा आता तुम्हाला. आणि करवल्यांचा सगळ्यात मेन रोल असते तो म्हणजे काम करणं. जाम काम केली ना तुम्ही आज सकाळपासून, भांडी वावतान, खुर्च्या वावतान, टेबल वावतान.
जोपर्यंत भाऊ नसणार, करवले नसणार, तोपर्यंत कार्य सफल होऊच शकत नाहीये.
वा वा, दोन शब्द चांगले बोलले कसे काय. ये साईडला बघा करवलीच्या हातात दिसते ते स्वतः योगिता ताईंनी बनवलंय ना रिंग्स, आणि किती सुंदर आहे ते बघा या साईडला. भारी भारी, पहिल्यांदा अशी काहीतरी बघितलं म्हणजे. बराच वेळी तो नॉर्मल असते, पण यावेळी हे काय पालणे टाईप आहेत काय? हा मस्त वाटते, मस्त वाटते. चला सर्व पाहुणी मंडळी सुद्धा आलेले आहेत बघा, खतरनाक आहे ते.
तुम्ही म्हणा मम आत्मना शुद्धे मुक्ते
भाऊंकडची सुद्धा सर्व पाहुणी मंडळी सुद्धा आलेली आहेत बघा.
गोत्र उत्पन्नाया विवाह.
हे मामा आहे, मामा आहेत का का पप्पाच आहे?
आपले पाहुणे आलेले आहेत. पाहुण्यांचे काय म्हणणं आहे, तुमची मुलगी बरोबर असेल तर आज लग्न साखरपुडा म्हणजे लग्न नक्की करणं, कुठे करायचं, तेव्हा करायचं, कधी पुढे करायचं ते नंतर करायचं.
वडील, ते ताईचे वडील ना, हे भाऊंचे वडील. हा, या साईडला भाऊंचे वडील आणि ते साईडला ताईंचे वडील दिसतात आहेत बघा.
आजच्या आपली साखरपुडा आमच्या मुलीबरोबर दुसऱ्या मुलीबरोबर आमच्या मुलाचं लग्न.
या साईडला सुपारी म्हणजे मामाच दोन दिसतात ते तुम्हाला. सुपारी फोडण्याचं कार्य सुरू आहे आता, म्हणजे सुपारी फोडली.
सुपारी फुटली योगिताला ऋषिकेशला सुपारी फुटली. आता तुम्ही जावेती चलांगा भरते सूर्यमध्ये जान्हवी पुण्य
समोर ताई मस्त रेडी होऊन आले बघताय आता. पहिले माहेरची ओटी भरली, त्याच्यानंतर आता भाऊंच्या घरची म्हणजे सासरची ओटी भरतात आहेत बघा. ओटी भरण्याचं कार्य सुरू आहे सध्या. तुम्ही तिघी मस्त मॅचिंग केली तर. आणि आई बघा काय काय आणलंय ताईसाठी. एवढाच आणला, दोनच वस्तू आहे अजून. हे लाजते ताई. <laughs>
आणि घ्या जरा डोळ्याला पाणी लावा, नेत्र स्पर्श घ्या, डोळ्याला लावा, नेत्र स्पर्श आणि पिया तीन वेळा. हे घ्या, इकडे लक्ष ठेवा. आणि पिया तीन वेळा आचम्य घ्या, तुम्ही पिया केशवाय नमः, ओम नारायण.
बरोबर या साईडला योगिता ताईचे मम्मी पप्पा दिसतात आहेत बघा, आशीर्वाद देताना.
हात ठेवा दोघांच्या, आशीर्वाद दे त्यांना. नमो पुरुषाचार्य सहस्रकोटी
पाय पडून घ्या पहिले तुम्ही.
इकडे बघा.
दीर्घमायु सकलांगता.
थांबा थांबा, एक मिनिट.
साखर वाटा सवाष्ण हळदी कुंकू वाटा लावा. हे घ्या साखर घ्या, सगळ्यांच्या साखर हळदी कुंकू लावा.
ठेव ठेव.
जरा भेट घ्या.
दोघांना
ठेवले योगिता.
समोर जवळ ये जरा.
साखर वाटा
सर कॅमेऱ्यामध्ये रेडी.
आधी त्यांच्या
हार्दिक स्वागत.
पर्स घेऊन आले.
योगिता आणि ऋषी.
हा.
मस्त रॉयल असं बसून गुलाब दिलाय आणि त्याच्या आतमध्ये काहीतरी गिफ्ट आहे ताईसाठी, ते सुद्धा दाखवते आता मी.
तू नको, तू नको.
मोबाईल आहे बघा. ओ
चालेल बाजूला.
की आपण भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये.
बघा फुलांमध्ये, गुलाबांच्या गुच्छांमध्ये ताईसाठी मोबाईल गिफ्ट. लावा का नाही का?
दाखव कुठं.
हा निघला निघला,
थांब थांब, एक मिनिट थांब. ओपन कर, ओपन. दाखव इथं.
पडलो.
ओके.
ओके, गिफ्ट वर गिफ्ट आणलेत बघा. याच्यात कॅडबऱ्या होत्या आणि याच्यात मेकअपचा सामान आहे सगळा.
रेडी.
मजा असते ना.
ती लाईट आहे ना तिकडे दाबा ना.
ती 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 ती.
ती तिकडं कर.
हेल्दी राहण्यासाठी फ्रुट्स आणलेत बघा.
घे राहू दे, घे ते.
भाऊ सोन्याची चप्पल,
हा, सोन्याची घे.
सोन्याची चप्पल आणले बघा, घेतला. भटजी चालले, काका चालले बघा. समोर आता योगिता ताई आणि भाऊना बघताय. मस्त आपला साखरपुड्याचा जो कार्य होता तो एकदम मस्त व्यवस्थित पार पडला. भाऊ, सुरुवातीला जो डान्स केला या करवले आणि आपल्या योगिता ताईनी, तो कसा वाटला फक्त आपल्याला तो सांगा.
चांगला वाटता, डान्स छान होता आणि सुपर्ब पण होता.
कधीपासून तयारी केली डान्स साठी या?
आम्ही
4 दिवस अगोदर, 4 दिवस अगोदर,
4 दिवस भाऊंना माहिती आहे.
हो.
4 दिवस अगोदर, 2 नाही 4.
4. अरे यार. चालेल चालेल, मस्त. कॉंग्रॅच्युलेशन दोघांना पण.
एकदा एकमेकाकडे बघा ना त्याचा हात ठेवून.
तो कार्य झालाय आणि आता म्हणजे फोटो वगैरे चालू आहेत या साईडला. ये दादाला आधी हल्दीमध्ये बघितलं असेल का, म्हणजे आपल्याला भेटतच असतात हा सर्वजण. हा दादा बघितलेलात ना कुठल्या हल्दीत?
हा हाय.
नागावात, नागावातल्या हल्दीत तेव्हा.
नागावात.
त्याच्यानंतर आता वर्षानी वर्षी वर्षिणीचा दादा आहे ना आपला. चला मग आता सर्वांना भेटवायला चाललंय योगिता ताईला, म्हणजे
या ठिकाणी योगिता आणि ऋषिकेश यांचा
सगळ्यांची ओळख करून देतात आहेत. आणि पाठच्या साईडला जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे बघा. आणि आज रविवार पण आहे, मस्त.
महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब.
या साईडला फोटोशूट वगैरे चालू आहे. पाठच्या साईडला सर्वजण जेवतात वगैरे आणि बरीच पावली मंडळी आता खाली झाली, पण फोटो वगैरे चालू आहेत अजून.